दोन तीन दिवसापूर्वी एका चॅनलने एक बातमी केली होती आपल्या शिवस्मारकाच्या बद्दल. त्याबाबत काही टीका चर्चा सुरू झाल्या, समजा काही तुम्हाला टार्गेट करण्यात आलं किंवा विविध वेगवेगळ्या दोन्ही स्वरूपाच्या टीका झाल्या. नक्की विषय काय आहे? इतका दिवस हा प्रकल्प का रखडलेला आहे आणि तिथं ती परिस्थितीचं चित्र जे दिसतंय ते दुर्दैवी आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
अजिबात वाटत नाही. निसर्गात नटलेल्या माझ्या शिवनेरीच्या समोर इतका सुंदर जागा आहे, त्यात काय विद्रूप काय आहे? काय विद्रूपण आलं त्याच्यामध्ये?
नाही, विद्रूपपणा अशासाठी नाही का ते हां
काम थांबलेलं आहे ना, ते आमची जबाबदारी ना बाबा. अजून कोणी एक रुपया कोणाकडून घेतलाय का? जमीन घेतल्यापासून तर ते बांधल्यापर्यंत जवळजवळ अंदाजे साडे अठरा कोटी रुपये, साडे अठरा कोट हे एकट्या एकट्या माणसाने खर्च केलेले आहेत. आणि अजून ते कुठे शासनाच्या ताब्यात दिली आहे का? ही तर माझी प्रॉपर्टी ना अजून वैयक्तिक. अजून तर ते मला सार्वजनिक करायची आहे ना. एवढी घाई कशाला आहे? कुणाला घाई झाली एवढी? माझ्या प्रायव्हेट गोष्टीसाठी एवढी घाई कुणाला झाली अजून? कारण काय? अजून ते मला ते हस्तांतर करायची आहे. मग तुम्ही बोला ना, शासनाचा पैसा घेतला, जनतेचा पैसा घेतला तर मग तुम्ही बोला ना. अजून तर माझ्याच ताब्यात आहे ना. आणि हो, मग कोणी लावले, कोणी दिले सांगा मला एक माणसाने सिंगल.
तुमचेच पैसे.
आणि दुसरी गोष्ट आहे, ज्यांनी आता त्या ढोबळे विश्वासरावांनी मला पाच लाख पंचावन्न पाचशे पंचावन्न दिले, ते तसेच अजून पडून आहेत बँकेत. अजून कुणाचा एक रुपया घेतलेला नाही. ते त्यांनी स्वतःहून दिलेत त्यांच्या पत्नीच्या नावाने मला चांगलं काम म्हणून.
हो,
पण माझं असं म्हणणं, अजून आव्हान कुठे केलं जनतेला आम्ही? मला दोन हजार सत्तावीसच्या अखेरला पूर्ण करण्याचा मी निर्णय दिलेला आहे. एवढी घाई कुणाला झाली आहे? अजून पंचवीस संपणार आहे, सव्वीस अख्खा जाणार आहे, सत्तावीस अख्खा पूर्ण होणार आहे. दोन वर्षामध्ये जबाबदारीने आम्ही मांडणारच आहे. मला त्या पत्रकाराचं कौतुक करायचं आहे की तो आंबेगावरून आला आणि इकडे येऊन त्यांनी बातमी केली. केवढं सुंदर काम केलं त्या बाबाने, त्या बाईने. म्हणजे हे हे काय चाललंय? छत्रपती शिवराय ह्या लोकांनी मला सांगावेत, शरद सोनवणेला सांगावे, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी किल्ले शिवनेरी जगापुढं मांडली, ज्यांनी शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी हे वाक्य लोकांसमोर मी माझ्या भाषणामध्ये, माझ्या माझ्या शपथेमध्ये मांडलं विधानसभेच्या पटलावर. त्या शरद सोनवणेची मस्करी करायला त्यांना एवढीच जागा मिळाली निवडणुकीच्या तोंडावर. आणि याचा परिणाम काय होणार आहे? शिवभक्त जे आहेत, बरं माझ्या पुढे शिवभक्त नाव लागलेलं आहे,
खरंय.
आपला वाढून नाव टॅगलाईन आहे माझे. त्यामुळे कोणालाही एखाद्याला एवढी घाई झाली असेल सुपारी घेऊन माझं नाव घ्यायचं, तर त्याला माझी विनंती आहे, बाबा सावध, शांत, एवढी घाई नका करू. वर्षाला तीनशे पासष्ट दिवस असतात आणि लोक काय एवढे मूर्ख नाही हो. ही छत्रपती शिवाजी महाराजांची जनता आहे. यांनी अपक्ष आमदार दिला या तालुक्यातून विधानसभेवर. इतकी काही सोपे लोक नाहीत ना आपले.
त्यामुळं आमच्या राजांचे आपण मेहरबानी करू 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 नका आणि ह्या बातम्यांच्या बाबतीमध्ये कोणी एवढी घाई करू नका. हा, दोन हजार सत्तावीसला जर ते पूर्ण नाही झालं तर मग तिथून पुढे घाई करा ना. अजून मला ते शासकीय तो ट्रस्ट तयार करायचा आहे. म्हणजे मी आताशी बॉडी तयार केलेली आहे, रजिस्टर केलेली आहे ती संस्था श्रीमंत योगी, पण त्याच्यामध्ये शासनाचं आता आम्ही पत्रव्यवहार करून मत मागवतोय. शासन त्याच्यामध्ये प्रक्रियेमध्ये स्वतःची काय भूमिका मांडतंय हे बघून आम्हाला ते हस्तांतर करायचं आहे. तर मला असं वाटतं की मेहरबानी करून इथं कोणी येऊन या तालुक्यामध्ये आपला घाणेरडा विचार करायचा कोणी प्रयत्न करू नका. आम्हाला शिवराय कळतात, शिवरायांच्या आम्ही माझ्या इतकं वाचन शिवरायांचं तर मला वाटत नाही कोणी फार केलं असेल. खूप आदर आहे आम्हाला राजांबद्दल, आम्ही त्यांचा कधीच वापर करणार नाही. आम्ही स्वतःला संपवू, कधी मरण पत्करू, परंतु शिवरायांच्या नावाने आम्ही आयुष्यात राजकारण कधीच करू शकत नाही.